नमस्कार मित्रांनो, कोकण दर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश राऊत आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आज आलो आहे माझ्या चिपळूण तालुक्यातील दोणवली पवारवाडी या गावी. मी तुम्हाला आज आहे आमच्या देवीचा गोंधळ आहे कुलस्वामिनीचा, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आज कसं असतं गोंधळ, कशी असते आपली कोकणातली एक पद्धत. कोकणामध्ये विविध पद्धती आहेत, त्यामध्ये गोंधळ ही एक पद्धत आहे. देवीचा गोंधळ घातला तो कुलस्वामींचा गोंधळ असतो किंवा ग्रामदेवतेचा गोंधळ असतो. हा हा गोंधळाची कशी तयारी आहे आणि कसा आम्ही पुढे गोंधळ गोंधळ कसा असतो कोकणातला, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आमचं जे भावकीचं जे घर आहे, जे कॉ कॉमन घर आहे आमचं, तर मी तुम्हाला आता घर दाखवतो आणि कशी आहे तिथे तयारी ते पण तुम्हाला मी दाखवतो. आता कसं आहे, पाऊस लागून गेल्यामुळे ना, पाऊस लागल्यामुळे सगळं वातावरण पूर्ण चेंज झालं आहे गावचं.
शेतकरी बांधव कामाला लागले.
हां, आणि दाखवा आमचे शाहीर विनोद चव्हाण खरंच खूप काम करतायत आल्यापासून गावी. या शाहीर मी तुम्हाला नंतर शाहीर विनोद चव्हाणांचं मनोगत दाखवणार. कोकणातील कोकणातील शाहीर कसे घडतात ते आपल्याला व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचं आहे.
नमस्कार नमस्कार.
तर आता कशी आपल्या घरची तयारी, तर जरा घराचं जरा लोकेशन घे ना आजूबाजूचं. आता
सकाळी वरती चक्की ते बाकी आहेत ना,
बरोबर
ती वाट बनवायची.
हां, आता सगळीकडे काल पाऊस लागून गेल्यामुळे कसं झालं की सगळं कापड वगैरे सगळं घातलं होतं, जे सगळं सध्या आता हे झालं. तर ही आहेत भांडी वगैरे आहेत, भांड्याची वगैरे तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवतो. काका आहे या पुढे. हां हां घेतो नाही घे मग आपण दोन चार नाही घेतो.
तू घेतो.
नाही नाही.
हे तू चहा घेतो घे. नाही हां
हा कोण रे?
काय परत घेऊ?
घ्या.
चालू आहे ब्लॉग.
ते बसले होते ना.
हो का?
तर मित्रांनो, हे आमचे आजोबा आहेत, मी तुम्हाला दाखवतो.
केवढा झाला तो आता? चहा पाहिजे का रे?
नको विचार.
नको इकडे काय इथं होती ना आता.
आमच्या आजोबांनी सगळी तयारी चालू आहे. जरा असं इकडून तिकडे दाखवतो.
नाही नाही, हा कोण
हा पकडू. आणि बघ इथे, अगं इथे मध्ये मध्ये पूछ कर.
कोणता कोणता मुलगा?
तो हिचा पप्पी
आता नारळ बिरळ नारळ बिरळ सोडलेले आहे, सगळी तयारी चालू आहे.
हिचा
दाखवतो सगळे नारळ बिरळ सगळे इथे सोडून ठेवलेले आहे. आणि कसं असतं नारळ सोड सोडायचं दाखव. ह्यांनी नारळ ह्यांनी नारळ सोडले जातात, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. सगळी तयारी आता जोरदार तयारी चालू आहे. आता सध्या आम्ही सगळं भांडी भांडी घेऊन आलो, घेऊन येतोय. नंतर तुम्हाला पुढे हळूहळू दाखवतो. सध्या पाऊस लागल्यामुळे सगळं वातावरण सगळं चेंज झालं, सगळे का सगळे पडदे वगैरे पडले. अजून आम्हाला सगळं करायचं आहे. तर पुढे कशी तयारी आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर हे हे लोक हे लोक सगळे आहेत आमची राऊत कंपनी, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि आता काय घेऊन आले मित्रांनो तुम्ही?
आंबे घेऊन आलो.
अरे आंबे घेऊन आले, किती मोठे सारे आंबे म्हणजे कैऱ्या.
आंबे म्हणे काही रे. झाडांचे
हे बघ, हे बघ,
वा, अरे भरपूर आंबे झाडावरून आंबे काढून आणले बघा. आणि गावचे आपले कोकणातले आंबे
झाडं पण कमी केला
झाडच घेऊन
मित्र.
एक आंबा दाखव आहे बघ. असे आता कैरी अजून तयार झालेत नाही, पण कैरी आहे. मित्रांनो, आता भांडी घेऊन जातो आम्ही, तुम्हाला दाखवतोय, कारण फुल जोरदार तयारी आहे गोंधळाची. आता गोंधळी आले, त्यांची तयारी चालू आहे ड्युटीची वगैरे, ड्युटी वगैरे बनवतात वगैरे, कारण गोंधळी सकाळीच येतात, कारण ड्युटी वगैरे असल्यामुळे कसं असतं की लग्नाच्या ड्युटी वगैरे असतात, त्यामुळे त्या कसं की त्यामुळे सकाळी त्यांना लवकर यावं लागतं, कारण गोंधळ आमच्याकडे संध्याकाळी असतो. तर मित्रांनो, आता सगळी तयारी झालेली आहे. माझ्यासोबत माझा काका आहे. आज आमच्या दोघांची ड्युटी आहे लग्नाची. लग्नाची ड्युटी कशी असते, काय असते, तुम्हाला मी नंतर या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे पुढे पुढे. तर आता आम्ही जोगवा घ्यायला चाललो आहे. जोगवा कसं घेतात ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, आता गोंधळांची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते. ए इकडे पण. तर आता ही अशा प्रकारे कोंबडी आहे, तुम्हाला दाखवतोय. अरे वा, शाबाश. गोंधळांची तयारी सर्व. आता मुलींना मुलींची पूजा, कन्यापूजन चालू आहे.
फुलाच्या पूजेसाठी
हे पण
चारी मांडांच्या पुढे मध्ये आरत्या ठेवा.
कुणाच्याच फोनवर येत नाही.
हो. वडाची पानं. वडाची पानं आहेत का उभी?
काय केल्याने काय होतं? हा देह कशासाठी दिलेला आहे?
मी तुम्हाला गोंधळी कथा सांगतो.
तर त्याचं नामस्मरण करण्यासाठी. तुम्हाला मी सांगितलं भगवंताच्या नावाची टाळी धरा. तुमचं सुद्धा म्हणणं बरोबर आहे. गोंधळ्यांना आम्ही विकत आणले, ते सांगणार नाही आम्ही ऐकणार काय, आम्ही त्यांना पैसे देणार आहोत. हे पण बाबा बरोबर. पण बाबा खरोखरच भगवंताच्या नामाची टाळी मारणंच गरजेचं आहे. आज आपल्याला आईचा गोंधळ तीन वर्षाने, तीन वर्षांनी म्हणण्यापेक्षा जवळजवळ सहा वर्षांनी तिचा जागर. कोरोना आला होता. कोरोनामध्ये काय परिस्थिती झाली तुम्हाला माहिती आहे. माणूस माणसाकडे बघायचाच बंद झाला नाही का हो? मग आपल्याला कळणं गरजेचं आहे का नाही सांगा? एवढा कोरोना सारखा रोग आपल्यावर निघून गेला, लोक आपल्या बरोबर कसे वागले हे माहित असताना आपण तसंच वागावं. सर्वांनी आळस कंटाळा दूर करा बायानो, आणि फक्त देवाच्या नावाची टाळी धरा. जय विठ्ठले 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 रुक्माई सावळ्या विठ्ठले रुक्माई.
विठ्ठल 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 रखमाई सावळ्या विठ्ठल रखमाई.
विठ्ठले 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 रुक्माई सावळ्या विठ्ठले रुक्माई.
विठ्ठल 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 रखमाई सावळ्या विठ्ठल रखमाई.
सावळ्या विठ्ठले रुक्माई.
सावळ्या विठ्ठल रखमाई.
सावळ्या.